नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Vlogger Sankya चॅनलवरती. आणि आज आपण अ, खास Bhavesh ची गाडी Bhavesh ने जी घेतली आहे ती पाहायला आलोय आणि एक नंबर गाडी आहे.
अरे चल ना पुढे तू.
तुम्हाला मी दाखवतो अजून व्हिडिओमध्ये ती.
तर अरे पाय तरी पण पाय बघ त्याचे किती वाजतोय.
ओरिजिनल रिॲक्शन घेऊया आपण.
कसं वाटतं Rutik? मस्त. ही तरी पसंत पडली.
मस्त.
तिच्यासाठी मी गाडी चेंज केली. तुला जी आवडायची नाही ना. एफबीला काय बोलू नको.
तर अ, Bhavesh ने नवीन गाडी घेतली आहे, आपण पाहू शकता. Bhavesh
आणि Rutik चालवतो. काय करतोय? किक मारतोय.
आणि ही आपल्या Rutik च्या हाईटला एकदम मॅच होते. आतापर्यंत त्याची कोणतीच गाडी त्याच्या हाईटला मॅच नव्हती होत. फिलिंग पाहू शकता त्याची.
आता नसं.
<laughs>
चल बाय.